नमस्कार सर्वांना, मी Anitaumate. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मन लावून आणि लक्षपूर्वक ऐका मी काय सांगते ते. वृद्ध स्त्रियांना वय वाढल्यानंतर आपल्या पतीबद्दल तिरस्कार का वाटतो? तर वृद्ध स्त्रिया ह्या आयुष्यभर आपल्या कुटुंबासाठी जगत आलेले असतात आणि जसं जसं वय वाढेल तसं तसं घरातील मंडळी, सर्व मुलं मुली, नवरा आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. हळूहळू हळू तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होत चाललेलं असतं. नवरासुद्धा हा तिच्या मुलांमध्ये जास्त लक्ष देतो. हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे, तिला काय वाटते, आपण लग्न झालं तेव्हापासून आपल्या पतीच्या कुटुंबासाठी, कुटुंबासाठी म्हणजे पतीचे आपल्या भाऊ, बहीण, आई, वडील यांच्यासाठी भरपूर वेळ दिला आहे. आणि काहीतरी नणंदसुद्धा शिक्षणाची असते, दीर शिक्षणासाठी असतो, त्यांच्यासाठी डबे करणे, त्यांची काळजी घेणे, ह्या सर्व गोष्टीमध्ये ती व्यस्त असती. त्यावेळेस ती सर्व कुटुंबाला आपलं समजत असती. आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबासाठी हे सर्व काही करावंच लागतं असं तिचं मत असतं आणि ती त्या कुटुंबासाठी राबत असते. तिसरी गोष्ट म्हणजे कधीही तिने आयुष्यामध्ये असा विचार केलेला नसतो की आपल्या कुटुंबासाठी आपण एवढं राबतो, काबाड कष्ट करतो, मुलांचा नंतर आपल्या मुलांचा सांभाळ करतो, त्यांना मोठं करतो. ती पूर्ण व्यस्त असती कुटुंबासाठी. नवऱ्यासाठी डबा करणे, त्याला व्यवस्थित डब्बा वेळेवर भरून देणे, त्याची काळजी घेणे, गोळ्या औषधाची काळजी घेणे, ह्या सगळ्या गोष्टीकडे ती लक्ष देत असते. आणि जसं तिचं लग्न झालं, ज्या दिवशी ती घरात आली त्या दिवशीपासून ती माहेर हे पूर्ण ते विसरून जाते आणि आपल्या सासरच्या कुटुंबासाठी आणि नवऱ्याच्या पूर्ण कुटुंबासाठी आणि नंतर आपल्या कुटुंबासाठी जगत असते ती. आणि हे सर्व जगत असताना ती सर्व स्वतःला विसरून जाते.
आणि चौथी गोष्ट म्हणजे एवढं करूनही जेव्हा वृद्धा वृद्धापकाळ येतो आपल्याला, जेव्हा आपण वृद्ध होतो त्यावेळी आपला नवरा, मुलं दुर्लक्ष होतं त्यांचं आपल्याकडे आणि मग एकटं वाटू लागलं होतं, एकटं वाटतं आपल्याला. मग तेव्हा फक्त आपल्या नवऱ्याचा वर खूप अधिकार असतो, हक्क असतो, आपण बोलतो नवऱ्याला. आणि मग हळूहळू तो सुद्धा खूप दुर्लक्ष दुर्लक्ष करतात आणि बिझी असतात मोबाईलमध्ये. मुलंसुद्धा बघा ना, आजकाल खूप बिझी असतात मोबाईलमध्ये. मग आपल्याला वाटतं की आपण एवढं काही सगळं ह्यांच्यासाठी केलो आणि हे लोक आता खूप आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्याला आपल्या जोडीदार किंवा आपला नवरा तिरस्कार व्हायला चालू होती हळूहळू. ज्या स्त्रीचं लग्न झाल्यानंतर आयुष्य आपल्या नवऱ्याबरोबर जोडलं जातं, प्रत्येक हाकेला ती ओ देणारी आणि प्रत्येक अडीअडचणीमध्ये नवऱ्याला साथ देणारी, नंतर हळूहळू जेव्हा आपण वृद्ध होतो तेव्हा अक्षरशः ती स्वतःलाही असं समजते की आपण ह्या गोष्टींना खूप कंटाळलो आहे आता, कारण कुणीही आपल्याकडे लक्ष देत नाही किंवा आपण एकटं पडलो असं तिला जाणवतं. आणि तिला असं वाटायला लागतं की आपण कुटुंबासाठी आत्तापर्यंत जे काही केलं, आपल्या मनात खूप काही अशा गोष्टी दडलेल्या आहेत ज्या आपण कधीही बोलू शकलो नाही, त्या बोलाव्या असं तिला नेहमी वाटत असतं. पण ती बोलू शकत नाही, कारण ते पूर्णपणे आपल्या कुटुंबासाठी स्वतःला स्वाधीन केलेलं असतं. तिचं कुटुंब म्हणजे तिचं विश्व असतं. ती प्रत्येक स्वप्न ही आपल्या कुटुंबासाठी पाहत असती, मुलांसाठी पाहत असती. मुलं मोठी होतील, मुलांचं शिक्षण होईल, मुलं नोकरीला लागतील, मुलांचे लग्न होतील, फक्त ह्याच विचार असते ती असते. आणि मुलं मोठी पण होतात, मुलांचं शिक्षण पण होतं, मुलांना नोकरी पण लागते. पण कधीही ती आपल्या मनातल्या गोष्टी बोलून दाखवत नाही. सगळ्या गोष्टींना सामोरे जाते, मुलांच्या अडचणीमध्ये सामोरे जाते, त्यांचे अडचणी दूर करते, मुलांच्या संसारामध्ये हातभार लावते.
पण तिला कधीही असं विचारलं जात नाही की आई, तुला काय हवं आहे? कधी कधी स्वतः ती उदास बसते, पण विचारत नाहीत की उदास का बसते तू, काय हवं आहे तुला? कोणी हा असा प्रयत्न करत नाही. नवरासुद्धा बिजी असतो तो, मग ती सर्व आपला राग असतो तो नवऱ्यावर काढायला चालू करते. आणि हळूहळू आपल्याला वृद्धत्व आल्यानंतर जेव्हा आपण थकतो तेव्हा राग सगळा नवऱ्यावर काढतो आणि त्याचा तिरस्कार करायला लागतो. काही वेळा तर नवऱ्याचा आवाजसुद्धा आपल्याला नकोसा वाटतो. ती स्वतःला चिडचिड करून घ्यायला सुरुवात करते. अशा बऱ्याच गोष्टी असतात, ती मनामध्ये दडवून ठेवते, मनमोकळेपणाने कधी बोलत नाही. शेवटी शेवटी ती खूप कंटाळते आणि तिला असं वाटते की आपण आता खूप एकटं पडलेलं आहोत, म्हणून ते आपण ह्या संसारासाठी किती लढलो, किती झगडलो, किती काबाड कष्ट केलो, ह्याचा विचार करत बसते ती. दिवसामागून दिवस निघून जाते आणि वर्षामागून वर्ष निघून जातेत. मुलं पण मोठी होतात, त्यांच्या संसाराला लागतात. घरामध्ये येणारे पाहुणे रावळे, आपल्या सासरचे लोक यांची ती हसतमुखाने स्वागत करत असते, त्यांचा पाहुणचार करत असते. वेळेवर त्यांना स्वयंपाक करणे, जेवण करणे ह्या गोष्टी सर्व ती काळजीपूर्वक करत असते. त्यावेळेस असंही कोणालाही वाटत नाही की आपली बायको ही आपल्या कुटुंबासाठी किती काबाड कष्ट करते, काळजी घेते. ते जातात दिवस निघून, पण जेव्हा जेव्हा आपण थकतो, आता आपल्याला कामंसुद्धा होत नाही, अशा वेळेस आपल्यासोबत राहणारा नवरा आपला, त्याचंसुद्धा बोलणं हळूहळू कमी होतं. ह्या गोष्टींचा ते फार विचार करत असते. आणि एक दिवस असा येतो, ती मग चिडचिड करायला लागते स्वतःला आणि मग सर्व राग हा आपण नवऱ्यावर काढायला लागते. आणि हळूहळू हे नातं खूप दूर दूर होत जातं, मनाने दूर होत जातं, हे ना. त्यामुळं आपण जेव्हा एकसाथ राहतो तेव्हा एकमेकांची काळजी घेत जावा. मुलगा आणि सून ह्यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे, विचारायला पाहिजे की तुम्हाला काय हवं आहे काय नाही, काळजी घ्यायला पाहिजे त्यांची. कारण आईने खूप मुलांसाठी मुलांची खूप काळजी घेतलेली असते. जसे जसे आपण वृद्ध होतो तर वृद्ध स्त्रियांच्या मनात दडलेल्या वेदना ह्या हळूहळू बाहेर येतात, ज्या आयुष्यभर आपल्या मनात ठेवलेल्या असतात. तर आपण असं पण जगतो की आपल्या ज्या भावना असतात ना त्या मनात नाही ठेवलेल्या पाहिजे. जेव्हाचे तेव्हा बोलू शकतो, पण आपण कुटुंबाची काळजी घेतो. ह्या गोष्टी बोलाव्या का नाही, बोलू का नको असं वाटतं आणि ह्यातच आपलं आयुष्य निघून जातो. त्यामुळं आपण वाढत्या वयानुसार तिरस्कार होतो आपल्याला हळूहळू. तर असेच आपले आयुष्य पूर्णपणे निघून जाते आणि ह्या ह्या पूर्ण आयुष्यामध्ये आपण कुठंतरी आपल्या मनात ज्या दडलेल्या वेदना आहेत त्या कधीच बोलून दाखवत नाही. तर तुम्ही जे आपलं मन मोकळेपणाने बोलत जावा, मन मोकळे करत जावा तुम्ही. तर ह्यासाठी आपण मैत्रिणी जमा कराव्यात, मैत्रिणीशी गप्पा माराव्यात, मैत्रिणीमध्ये काही विषय काढावेत, त्यामुळे आपले मन हलके होते. तर अशा प्रकारे हे आपलं वृद्ध स्त्रियांबद्दल जे मनात दडलेल्या भावना आहेत त्या बाहेर निघायला पाहिजे. आपण कधीही बाहेर काढत नाहीत आपल्या वेदना आणि आपल्या वाढत्या नु वाढत्या वयानुसार आपण आपल्या नवऱ्याबरोबर तिरस्कार करायला चालू करतो. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.